महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकही पात्र महिला वंचित राहणार नाही, लाडकी बहीण योजना. आमदार बबनराव लोणीकर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता परतूर तालुक्यातील हजारो महिलांची मेळाव्याला प्रत्यक्ष उपस्थिती. मेळाव्यादरम्यान ऑनलाईन पद्धतीने 3324 तर ऑफलाईन पद्धतीने 3477 असं एकूण 6801 फॉर्म झाले जमा. आमदार लोणीकर यांची माहिती. शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी कार्यकर्त्या यांच्यासह अधिकारी कर्मचारी यंत्रणा अर्ज भरून घेण्यासाठी सज्ज. ग्रामपंचायत कार्यालयातील संगणकावर तथा नारी शक्ती दूत ॲपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी 31 ऑगस्ट अंतिम तारीख. आमदार लोणीकर. लाभार्थी महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक. योजनेच्या मुदतवाढीसह कागदपत्रांमधील अडचणी दूर करण्यासाठी सरकारला विनंती केली. लोणीकर. तालुक्यातील अधिकाधिक महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळावा यासाठी शासकीय यंत्रणेसह सर्वांनी पुढाकार घ्यावा. आमदार लोणीकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, मुलींचे मोफत उच्च शिक्षण, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना, पिंक रिक्षा योजना, आई योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला स्टार्ट योजना यासह विविध योजनांवर भर देत महिलांना सक्षम होण्यासाठी या योजनांचा लाभ घ्यावा. आमदार लोणीकरांचे उपस्थितांना आवाहन. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा, जालना.
पापड्या आहेत, साबुदाण्याच्या पापड्या आहेत, ज्वारीच्या पापड्या आहेत, अगदी पापड आहेत तुम्ही बनवलेले. 100 प्रकारच्या वस्तू तयार होतात बचत गटाच्या, पण त्याला मार्केट नाहीये. मात्र सरकारनं आता यासाठी, या महिलांना मार्केट मिळवून देण्यासाठी उमेद मार्ट व ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म अशा प्रकारचं उमेदच्या माध्यमातून हे उमेदचं काम संदीप दाभाडे यांनी त्यांच्या महिला करतात. तुम्ही उपोषणाला बसले होते, मी महिला आल्या होत्या, 25-30 हजार महिला होत्या आणि ह्या सगळ्या महिला त्यांच्या मागण्या घेऊन आल्या होत्या. मी पडत्या पावसामध्ये गेलो आणि या महिलांच्या मागण्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकल्या. त्यांचं निवेदन, दाभाडे तुमचं निवेदन दिलं, माझं पत्र दिलं. मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, तुमच्या त्या आंदोलनाचा आवाज मी सरकारपर्यंत पोहोचवला आणि या ज्या काही बचत गटाच्या महिला आहेत किंवा या ज्या काही उमेदचं काम करणाऱ्या महिला आहेत, मला जे दाभाडे आणि तुमच्या सगळ्या महिलांनी निवेदन दिलं होतं, त्यांनी सांगितलं 400 कोटी रुपये आम्हाला लागतील. एवढं मोठं सरकार एवढं मोठं योजना राबवतंय, तर या महिलांना 400 कोटी रुपये देऊन यांच्या मागण्या पुऱ्या करा, अशा प्रकारचं मी सरकारकडे तुमचं मागणं मांडलेलं आहे आणि निश्चितपणे सरकार त्यावर उपाय देईल अशी मला अपेक्षा आहे. अन्नपूर्णा योजना आहे, प्रत्येक कुटुंबात त्या गॅसच्या टाकीचा मी विषय आपल्याला सांगितला, महिला बचत गटाचा विषय आपल्याला मी सांगितला. मुलींसाठी मोफत शिक्षण आहे. ज्या गरीब मुली आहेत, काबाड कष्ट करणारे आई वडील आहेत, आता पूर्वी 10 एकर जमीन घ्यायची का मुलीला शिकवायचं, तर लोक म्हणायचं नाही जन्माची भाकर होईल, मुलीला शिकवण्यापेक्षा जमीन घेऊ. पण आता लोक म्हणतात जमीन घ्यायची नाही, घर बांधायचं नाही, माझी पोरगी तहसीलदार झाली पाहिजे, माझी पोरगी बीडीओ झाली पाहिजे, माझी पोरगी कलेक्टर झाली पाहिजे, IAS IPS झाली पाहिजे. म्हणजे प्रत्येक झोपड्यातले माणसं सुद्धा मोठं स्वप्न पाहू लागले आई वडील आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं अभ्यास करून आपण शिकणं आवश्यक आहे. आणि म्हणून मुलींसाठीचं जे मोफत शिक्षण आहे या संदर्भात या वर्षीपासून इंजिनिअरिंग आहे, वास्तुशास्त्र, फार्मसी आहे, वैद्यकीय शिक्षण आहे, कृषी विषयक व्यवसाय व पदवी डिग्री आहे व पदविका डिप्लोमा आहे. या अभ्यासक्रमांसाठी मुलींना मोफत शिक्षण आहे. या मुलींच्या शिक्षणाचा खर्च महाराष्ट्र सरकार राज्याच्या तिजोरीतून.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.